मित्रांनो, खूप कर्ज तुमच्यावर झालं असेल तर ही सेवा तुम्ही करा, स्वामी कृपा नक्की होईल, कर्जाची समस्या तुमच्या आयुष्यातून कायमची दूर होईल. मित्रांनो, जेव्हा व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गरजेसाठी, मग ती पारिवारिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, मुलाबाळांसाठी असू द्या किंवा आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, घरासाठी, गाडीसाठी, कशा ना कशासाठी तरी जर कर्ज घ्यावं लागले तर तो एकटा व्यक्ती कर्जाचे हप्ते फेडून थकत नाही, तर संपूर्ण परिवाराला त्या गोष्टीचा त्रास होतो. कारण कर्ज हे असं असतं की ते माणसाच्या डोक्यावर आणि आयुष्यावर घात करतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीला हवं असतं की माझ्यावर, माझ्या परिवारावर कधीच कर्ज झाले नाही पाहिजे. पण मित्रांनो, आजकालच्या या जीवनामध्ये आपल्याला आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी, कोणत्याही गरजा असतील, शिक्षणाच्या, आरोग्याच्या, घराच्या, गाडीच्या, बिझनेसच्या, त्यासाठी कधी ना कधी कर्ज घ्यावे लागते. आणि जर तुम्हीही कर्जाच्या ओझ्याखाली असाल, तुमच्यावरही कर्ज झालं असेल आणि तुम्ही व्यवस्थित नियमित त्याचे हप्ते फेडत असाल तर तुम्ही ही सेवा नक्की करायला पाहिजे. कारण ही सेवा करून कोणताही जादू, कोणताही चमत्कार होत नाही. आपल्याकडे आपोआप पैसे येत नाही, पण आपण मेहनत करून जो पैसा कमवत आहे त्यातच वाढ होते आणि हप्ते जे आपण भरतोय ते आपल्याला कधीच जड जात नाही. जे आता आपल्याला जड जात आहे की पगार आला, पैसे हातात आले की हप्त्यामध्ये सगळे पैसे जातात, मग घर खर्चाला किंवा आपल्या स्वतःसाठी पैसे राहत नाही, ही समस्या कायमची संपते. आपण मेहनत करतो, पैसा वाढतो. पैसा नाही वाढला तरी अनेको स्रोत आपल्याकडे निर्माण होतात, पैसा यायला लागतो, आपण हप्तेसुद्धा आरामात भरतो. उलट सेवा करून असे असे सुद्धा अनुभव लोकांना आले आहेत की त्यांनी एकत्र दोन चार दोन चार हप्ते करून जे दहा वर्षात त्यांना कर्ज फेडायचं होतं त्यांनी ते दोन चार वर्षातच फेडून टाकलं. कशामुळे? सेवा करून. सेवा करून काय होतं, आपल्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळते. मेहनतीने आपण चांगला पैसा कमवतो, पैशात वाढ होते आणि मग आपण एक हप्ता भरतोय तो हप्ता आपण वाढवतो की दहा हजार नाही मी वीस भरेल, पण मला लवकर हे कर्ज फेडायचं आहे. आणि मग लवकर लवकर कर्ज फेडले जाते. कुठून ना कुठून पैसा नक्की येतो, मेहनतीनेच येतो. म्हणून ही सेवा करावी. कर्ज लवकर लवकरात लवकर कमी झाले पाहिजे यासाठी जर तुम्हाला काही करायचे असेल तर ही सेवा करा. ही सेवा अगदी सोपी आहे. या सेवेत तर तुम्हाला सगळ्यात आधी स्वामींना केंद्रात, मठात किंवा तुमच्या घरी स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर त्यांच्यासमोर बसून हात जोडून विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, माझ्यावर जे कर्ज झालं आहे ते लवकरात लवकर कमी करा, दूर करा. मला या कर्जाचा ओझ्याखालून बाहेर काढा आणि मला सुखी, समृद्ध, समाधानात आणि शांततेचं जीवन द्या. आणि त्या दिवसापासूनच तुम्हाला स्वामींची सेवा सुरू करायची आहे. या सेवेत जास्त तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं, जे नित्यसेवा या पोथीत दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, एक जपमाळ घ्यायची, कोणतीही घ्या, स्फटिकची घ्या, रुद्राक्षाची घ्या, कमलगट्ट्याची घ्या, कोणतीही घ्या, एकशे आठ मण्यांची माळ घ्या आणि अकरा माळ जप तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करायचं आहे. एक माळमध्ये एकशे आठ वेळेस जप होतो, तसं तुम्हाला अकरा माळ जप करायचा आहे एका वेळेस बसून. मग तुम्ही ही सेवा संध्याकाळी केली तरी चालेल, सकाळी केली तरी चालेल. श्रीसूक्त आणि अकरा माळ स्वामींचा जप हे तुम्हाला करायचं आहे. किती दिवस करायचे हे मोजू नका. जोपर्यंत तुम्हाला चांगला रिझल्ट मिळत नाही, जोपर्यंत तुमचं कर्ज कमी होत नाही, जोपर्यंत तुम्हाला इन्कमचे वेगवेगळे मार्ग तुम्हाला सापडत नाही किंवा इन्कम तुमची वाढत नाही, कर्ज फेडले जात आहे की नाही हे तुम्हाला कळत नाही, तोपर्यंत तुम्ही सेवा करत राहा. कारण अशी सुद्धा वेळ येते की कर्जाचे हप्ते फेडले जात आहेत की नाही हे समजत सुद्धा नाही. एवढं इझिली, एवढं सोप्या पद्धतीने कर्ज फेडलं जातं. म्हणून ही सेवा करा. फक्त श्रीसूक्त आणि अकरा माळ स्वामींचा जप कोणीही केलं, घरातल्या एका सदस्याने जरी केला तरी लाभ संपूर्ण परिवाराला होतो. आपल्या वडिलांनी, पतीने कर्ज काढलं आहे, मुलांनी किंवा पत्नीने सेवा केली तरी चालेल. सेवेचे कोणतेही नियम नाही. फक्त मनापासून श्रद्धेने, विश्वासाने स्वामींना विनवणी करा, प्रार्थना करा, विनंती करा आणि मग ही सेवा सुरू करा. कोणत्याही दिवशी सुरू करा आणि कायमस्वरूपी कर्ज कमी होत नाही तोपर्यंत करा, पण नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.